सर, कृषी सहाय्यकांच्या ह्या मागण्यांविषयी तुमची प्रतिक्रिया प्रतिक्रिया काय राहील सर?
बघा, कृषी सहाय्यकांच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाला सोडवण्यासाठी कुठेही अडचण नाही. याचं कारण असं आहे, या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे की आमच्या नावामध्ये बदल करा. हे बदल करण्यासाठी त्यांना कुठेही काही पैसा द्यावा लागत नाही. सरकारला याचा काय कुठलाही पैसा देण्याची आवश्यकता पडत नाही. दुसरी महत्वाची बाब आहे लॅपटॉप देण्याचा. खरं आहे, एका बाजूला तुम्ही ऑनलाईन प्रकार प्र-, काम करायला लागलेत, पण त्यांच्याकडे लॅपटॉप नाही तर त्यांनी ऑनलाईन करावा कसे? शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना त्यांची माहिती ई पीक करायची असेल तर ती करावी कशी? ह्या विविध ज्या काही अडचणी आहेत त्या कृषी सहाय्यकांच्या अत्यंत महत्वाच्या आहेत आणि म्हणून शासनाला तिथे कुठल्याही अशा पद्धतीचा भूखदंड नसल्यामुळे शासनाने ती मा-, मागणी मंजूर करावी अशी माझी भूमिका आहे. आणि शासनाला मी आमचे खासदार दोन्ही नामदेवराव किरसान, पडोलेजी या सगळ्यांच्या सोबत निश्चितपणाने या अवगत करून त्यांना मदत करण्याची भूमिका आमची आहे.